अहो बघा की मस्त अंडा पुलाव केलाय आणि यामध्ये ना भन्नाट मसाल्यांचं कॉम्बिनेशन आहे. अंड्यात अंड देखील आहे. दिसतोय की नाही भारी? आ हा हा, लाजवाब, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त असं अंडा मसाला राईस करणार आहोत, तवा पुलाव करणार आहोत. इतका कमाल होतो तुम्हाला सांगते. च-, वे-, एकतर चवीला पूर्ण वेगळा होतो आणि भन्नाट लागतो. बरं, साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी पटाकन बघूयात काय आहे ते. पण पटाकन नवीन कोरं करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब करा की. बारीक चिरलेला कांदा, तीन कांदे बारीक चिरून घ्यायचे. अंड उकडून घेतलंय, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, गरम मसाला, हिरवी मिरची, धणेपूड, जिरं, पावभाजी मसाला, चवीपुरतं मीठ. उकडलेलं अंड आहे पण आपल्याला कच्चं अंड देखील लागणार आहे दोन, त्यासोबत शिजवलेलं भात, तेल आणि आपलं लाल तिखट. सगळ्यात आधी अगदी लहान चमचाभर तेल मोठ्या आचेवर गरम करून घेतलं. यामध्ये उकडलेलं अंड घालायचं. अंड घालण्यापूर्वी असं त्याला कट देऊन घ्यायचं, म्हणजे ते तेलामध्ये परतत असताना सुटणार नाही किंवा फुटणार नाही. हे बघा. आणि हे ना मोठ्या आचेवर चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. अंडी ना एकदम मोठ्या आचेवर, जसं आपण पनीर मोठ्या आचेवर तळतो तशी ही अंडी देखील मोठ्या आचेवर फ्राय करा. दोन ते तीन मिनिटात झाली पाहिजे. बघा छान खरपूस सोनेरी रंग आला. गॅस आता बंद करते, म्हणजे मसाले आपले करपणार नाही. यामध्ये थोडासा पावभाजी मसाला, प्रत्येक अंड कोट करायचा आपल्याला मसाल्याने, त्यामुळे थोडा पावभाजी मसाला, गरम मसाला, धणेपूड, मीठ, कोथिंबीर आणि आपलं मधुराज रेसिपीचं लाल तिखट अगदी थोडंसं, यामुळे रंग छान येतो आणि पदार्थ आपला अजिबात तिखट होत नाही. चला आता हे सगळं मिसळून घेऊयात. आणि लक्षात घ्या, गॅस बंद केला मी हे अंडी परतून झाल्यावर. वा वा वा, काय दिसतंय बहारदार, क्या बात है. आता ही अंडी काढूयात सेपरेट बाउलमध्ये. आता याच कढईमध्ये आणखी एक चमचाभर म्हणजे मोठी पळीभर तेल गरम केलं. यामध्ये जिरं, थोडं तेलमध्ये घेते म्हणजे जिरं छान फुलेल. येस, बघा परफेक्ट. हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा, आणि मऊ होईपर्यंत किंवा हलका सोनेरी भाजेपर्यंत कांदा परतून घ्यायचा. चला इथे कांदा मस्त परतून झाला, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूयात टोमॅटो, मिसळायचं.
आणखी पाच सहा मिनिटं हे एकत्र शिजवून घ्यायचं. टोमॅटो शिजले पाहिजेत पण अगदी कच्चे नको, म्हणजे मॅश करायचे नाहीत. हे बघा, हे टोमॅटोचं टेक्स्चर आहे ना, ते भातामध्ये दिसायला आणि दाताखाली आलं की खायला खूप छान लागतं. आता यामध्ये अर्धा यातला थोडा पावभाजी मसाला ठेवते, वर भारा भातावर टाकायला सगळेच ठेवणार आहे. गरम मसाला, धनेपूड, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, आपलं मधुराज रेसिपीचं बॅडगी मिरची. मस्त बहारदार काय सुवास दरवळतो. हे मसाल्यांचं कॉम्बिनेशन इतकं अफलातून लागतं. आता हे मिसळायचं. वा, आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी का टाकायचं, कारण पुलाव आपला रसरशीत झाला पाहिजे. दोन ते तीन चमचे पाणी, खूप नका टाकू. मिसळायचं. काय दिसतंय हे प्रकरण, भन्नाट जबराट आणि सुवास तर काय दरवळतोय. आता यामध्ये अंडी फोडायची आणि अंडी फोडताना गॅस बारीक करा. तुम्हाला कितपत हवं, कारण आपण उकडलेलं अंड पण यामध्ये घालतोय. वाह, आता हे पटकन मिसळून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करून घ्यायचा. वाह, काय दिसतंय. अंड कच्चं नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे दोन तीन मिनिटं हे शिजवायचं. हे असंच लपलपीत राहतं कारण यामध्ये आपण पाणी घातलं. चला, हे मिश्रण बहारदार शिजलंय. अंडा अजिबात कच्चं नाहीये, छान शिजलंय आणि लपलपीत आणि रसरशीत आहे. आता यामध्ये घालून शिजवलेला भात. माझ्याकडे अख्खा बासमती आहे म्हणून मी अख्खा बासमती वापरते. तुकडा, सुरती कोलम, सोना मसूर काही घालावं. मस्त. यावर पुन्हा मसाले, गरम मसाला, पावभाजी मसाला, धनेपूड, मीठ आणि थोडंसं लाल तिखट, कोथिंबीर. हे मिसळायचं. काय दिसतंय बघा प्रकरण, जबराट. चला, इथे रसरशीत असा आपला अंडा पुलाव तयार आहे. काय दिसतोय बघा, बहारदार, एकदम लपलपीत होतो, रसरशीत होतो. आता हे जे अंडे आपण फ्राय करून घेतलेत ही यामध्ये आता घालू शकता, मिसळू शकता किंवा सर्विंगच्या वेळेस वेगळं अंड दिलं तरी काही हरकत नाही. वा वा वा.
रसरशीत असा अंडा पुलाव तयार आहे. यामध्ये आत अंड, बाहेर अंड, अंडच अंड आहे. कमाल लागतं. डब्यामध्ये नेण्यासाठी, विकेंडला शॉर्टकट काहीतरी फटाकन करायचं असेल तर तेव्हा खाण्यासाठी उत्कृष्ट बेत आहे. डाएट फ्रेंडली आहे. नक्की करून बघा आणि जाता जाता लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा की पुन्हा भेटूया. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.